माळ इथून सुरुवात होते. आमचे भाऊ म्हणायचे, भाऊ म्हणजे वैकुंठवासी पंढरीनाथ Maharaj देवकर, ज्यांच्याकडे आमचं अध्ययन झालं, ते म्हणा त्यांचे घातली का माळ असं म्हणायचे. आणि मग ते त्याच्या पुढच्या फार म्हणी लोकांनी पाठ केलेल्या असतात. एखादा चांगला वागायला लागलं की लोकांना सहन होत नाही, त्याचं लगेच पोटात दुखायला सुरुवात होतं. मग ते म्हणतात अजून दातातलं निघलं, इथून सुरुवात असते. मग फार म्हणी असतात Maharaj, गळ्यात माळ, तुमचं पाठ आहे पुढचं ते, असं फार पाठांतर असतं Maharaj सगळ्यांचं. लगेच ही माणसं तयारच असतात ते म्हणायला. पोटात काळ, लगेच त्याच्या पुढचा मुद्दा त्यांनी असतो कपाळाला बुक्का, कामाला थुका, असे कितीतरी प्रमाण आहेत Maharaj त्या लोकांचे पाठ आहेत ते. मग त्याचं वैराग्य जर कोमल असलं ना तर त्या कोमल वैराग्याला धक्का बसतो आणि 8-15 दिवसातच त्याचा लंगर तुटून जातो Maharaj. ती माळच काढून टाकतंय ते, महत्वाची गोष्ट आहे Maharaj. काढूनच टाकतं आणि नंतर सांगतो सुद्धा, कारण काय नाही Maharaj, प्रवरेला पाणी आलं होतं आणि थोडं त्यांनी स्नान करण्याकरिता म्हणून गेलो, उडी मारल्याबरोबर गेली ती परत सापडलीच नाही. असं आपोआप होतं. महत्वाची गोष्ट आहे Maharaj. हे सीझन आल्यानंतर होत असतं. सप्ताह आला, श्रावण महिना आला की मग सीझन तयार होतो आणि सीझनवार लोक परमार्थ करायला सुरुवात करतात. आमच्याकडे फार सीझन चालू आहे आता श्रावण महिन्याचा, देवाला पाणी घालतात सगळे लोक. म्हणजे वर्षातून एकदाच 12 महिन्यापैकी एकच महिना असतो देवाला पाणी घालायचा, बाकीचे 11 महिने देव पारोसाच असतो, त्याला पाणी नाही काय नाही. अजून सीझन सांगतो, याच्या आधी झाला ना महिना आषाढ महिना, तो आषाढ महिना सुद्धा सीझन आहे. आषाढ महिन्यामध्ये देवीला निवद घेऊन जातात. बरं, सगळ्या देवांना असतात बरं ती निवद, बाकीच्या महिन्यांमध्ये नाही, फक्त आषाढ महिन्यातच असतात. मंगळवार, शुक्रवार, आमोशा, काही पौर्णिमा असली की हे देवाच्या समोर निवदाची दाटी होती Maharaj. बरं, निवद काय फार मोठे नसतात Maharaj, एका तव्यावर 25 अशी निवदांची संख्या असते. बरं, ते काय चांगले भाजलेले थोडेच असतात, ते काय आपल्याला थोडेच खायचे देवाला, ते उगाच उलथे पालथे करायचे, कसे तरी भाजायचे उंदराच्या कानासारखे, आणि मग ते देवाच्या समोरून नेऊन ठेवायचे. ते घमेल्याने जमा होतात आणि सगळे मिळून जर तपासून पाहिले तर त्याच्या गोण्या भरतात आणि देव सुद्धा त्याला जपून ठेवतो, कारण परत वर्षभर काय आहे मग खायला, मग हेच खुडून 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 खायचे. तेच नैवेद्य. मला का सांगतो कशाकरिता हे पण लक्षात घ्या. परमार्थ हा सीझनवार करण्याचा नाही, परमार्थ हा टेम्पररी करण्याचा नाही, परमार्थ हा परमनंट करण्याचा आहे. परमनंट मनुष्य परमार्थिक व्हावा आणि मनुष्य परमनंट परमार्थिक व्हावा असं जर वाटत असेल तर त्याच्याकरिता त्याच्या अंतकरणाची कृपा त्याच्यावर व्हावी लागेल. त्याचं अंतकरण तयार व्हावं लागेल. मला हेच करायचंय, त्यानं निर्णय करायचा की मला फक्त परमार्थच करायचा, बाकी काय करायचं नाही. त्यानं निर्णय केला पाहिजे. आम्ही निळोबरांच्या भागात राहतो, पारनेर गावामध्ये राहतो. श्री संत निळोबाराय जे गुरुभक्त म्हणून प्रसिद्ध आहेत सगळ्या जगात, ते रामलिंग परिसरात राहतो, ते शिरूरला. आणि रामलिंगाच्या ठिकाणी राहत असताना भाऊबंदांनी फार त्रास दिला. कुलकर्णी पद होतं, भयंकर वेदना भाऊबंदांनी दिल्या. काय करावं आता, हे कुलकर्णी पदच सोडून देतो. सगळ्या वह्या घेतल्या आणि त्यांच्या समोर नेऊन आपटल्या. कुलकर्णी पदाचा राजीनामा दिला आणि रामलिंगाच्या समोर जाऊन साष्टांग प्रणिपात केला. आणि साष्टांग प्रणिपात करून देवाबरोबर बोलले, देवा आता परमार्थच करायचा.
मग इतक्या दिवस काय करत होते? परमार्थ करतच होते ना Maharaj. पण हा शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐका, आता परमार्थच करायचा, त्याला च लावलेला आहे. आतापर्यंत परमार्थ करत होते निळोबाराय, पण परमार्थ करता करता प्रपंच पण करत होते. बायका मुलांकडे लक्ष होतं, परमार्थही करत होते, सगळ्या गोष्टी होत्या. पण हा च लावला ना, आता परमार्थच करायचा, त्या दिवसापासून परत प्रपंचाकडे लक्ष दिलं नाही Maharaj. फक्त परमार्थच जीवनभर केलं. हे का झालं? अंतकरणाची कृपा याला म्हणायचं. पण असं कीर्तन ऐकल्यावर जर एखाद्याने अंगावर ओढून घेतलं तर फार चांगलं होतं Maharaj. हे कीर्तन अंगावर ओढून घ्यायचं असतं. बुवा बोलायला लागला की आपल्या अंगावर ओढून घ्यायचं ते, आणि आपण निर्णय करायचा काय करायचंय. हा परमार्थ फक्त 8 दिवसापुरता नाही, मला जीवनभर परमार्थच करायचा, हा निश्चय या कीर्तनाच्या मंडपात केला पाहिजे. हे कीर्तनाचं प्रांगण, या प्रांगणामध्ये परमात्मा उभा आहे, तिथे असे देव उभा, तो साक्षीदार आहे, सर्वांकडे पाहतो आहे, सर्वांचं अंतकरण जाणतो आहे. त्या परमात्म्याला स्मरून या मंडपात प्रतिज्ञा करायची, देवा आता परमार्थच करीन. ही भावना आहे, हे ब्रीद आहे, याला अंतकरणाची कृपा म्हणावं. जसा संकल्प जो करतो असा अंतकरण ज्याचं विभोर होतं त्याच्यावर दुसरी कृपा होते. मग त्याला परमार्थ करताना त्याला वाटतं हरिपाठ म्हणावा, त्याला वाटतं हरिपाठाला जावं, ज्ञानेश्वरी वाचावी, गाथा वाचावा, नाथांचं भागवत वाचावं, असं त्याला सारखं वाटतं. हरिपाठ म्हणतात ना लोक Maharaj, दिवसातून 3-3 वेळेला हरिपाठ म्हणतात. पण हरिपाठ म्हणणं वेगळं आणि हरिपाठ कळणं वेगळं. ते भजे का त्वरित भावनायुक्त म्हणायचं तर काही काही वेळेला भजे खा त्वरित भावनायुक्त म्हणतात. असंही त्यांनी अपभ्रंश करून टाकतात. आपण म्हणतात मात्र का म्हणतात, गोष्ट खरी आहे, पण त्यातला भाव कळायला पाहिजे. ते शास्त्र आहे हरिपाठ, वारकऱ्यांकरता शास्त्रच आहे हरिपाठ. हे वारकऱ्यांचं शास्त्र आहे Maharaj. वारकऱ्यांची प्रस्थानत्रयी जर काय असेल तर माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा आणि नाथांचं भागवत ही प्रस्थानत्रयीच आहे. आणि सर्वसामान्यांकरिता ज्ञानोबारायांनी हरिपाठाची रचना केली, आपल्याकरिता शास्त्र आहे हरिपाठ, हे आपलं शास्त्र आहे. ते शास्त्र आपल्याला कळावं म्हणून हरिपाठ फक्त म्हणायचा नाही, हरिपाठ कळून घ्यायचा. म्हणून 3-3 वेळेला हरिपाठ म्हटल्यानं परमार्थ होतो असं नाही, अरे हरिपाठ जगल्यानं परमार्थ होतो असं आहे. लोक हरिपाठ म्हणतात, हरिपाठ जगत नाही. आपण ज्या दिवशी हरिपाठाप्रमाणे जगायला सुरुवात करू त्या दिवशी आपलं जीवन मंगलमय होऊन जाईल Maharaj. म्हणून त्यांनी शास्त्र आहे हरिपाठ, हरिपाठाप्रमाणे जगलं पाहिजे, शास्त्राची कृपा. ज्या दिवशी हरिपाठ कळायला सुरुवात होईल, ज्ञानेश्वरीतली ओवी कळायला सुरुवात होईल, त्या दिवशी फार आनंद होईल Maharaj. एखादी ओवी जरी कळाली तर एवढा आनंद अंतकरणात उमटून येईल, काय सांगावं, ओवी मला कळायला लागली असं त्याला वाटतं. ही शास्त्राची कृपा. जेव्हा त्याला शास्त्र कळू लागतं, हा ते सर्वज्ञ असणाऱ्या ईश्वराला कळतं आणि तो सर्वज्ञ ईश्वर त्यांनी कृपा करतो Maharaj. तिसरी कृपा ईश्वर कृपा आहे. ईश्वराला सगळं कळतं, आपण नाही सांगितलं तरी पण कळतं. कबीर Maharaj म्हणतात, चीटे के पैर में घुंगरू बांधा वो भी अल्लाह सुनता है. हा, मुंगीच्या पायात घुंगरू बांधलं ते पण देवाला ऐकू जातं Maharaj. बिनु पद चलहु सुनहु बिनु काना, बिनु कर करत करम विधी नाना. बिनु पद चलहु, बिगर पायाचा देव चालू शकतो.
बिगर कानांचं तो ऐकू शकतो, बिगर डोळ्याचा तो पाहू शकतो, हात नसताना सगळे कार्य करू शकतो. तो ईश्वर आहे, समर्थ आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीचा दाता आहे. त्याला सर्व काही करता येतं. पण आपलं सगळं परमात्म्याला कळतं, आपलं अंतकरण परमात्म्याला जाणता येतं, ओळखता येतं, वाचता येतं, ऐकता येतं. तो ऐकतो. ज्या दिवशी तुम्हाला शास्त्र कळेल त्या दिवशी ईश्वर तुमच्याकडे पाहिल आणि पाहून ईश्वर तुमच्यावर कृपा करेल. आणि त्या ईश्वराची कृपा ज्या दिवशी जीवनामध्ये होईल त्या दिवशी त्यांनी जीवनामध्ये संतांचं पदार्पण होईल, संत जीवनामध्ये येतील. आणि मग खऱ्या अर्थाने त्यांनी आपण परमात्मा प्राप्तीचे अधिकारी होऊ. हे महत्वाची गोष्ट आहे. जब संत मिलन हो जाता है, जब संत मिलन हो जाए, तेरी वाणी हरि गुण गाए, तब इतना समझ लेना अब हरि से मिलन होगा. जब संत मिलन, ज्या दिवशी संतांचं मिलन होईल, ज्या दिवशी आपल्या मुखातून कोणी न सांगता राम राम मुखातून बाहेर पडेल, त्या दिवशी एवढं समजायचं आता परमात्म्याची कृपा होणार आहे. म्हणून त्यांनी कृपा आहेत या. पण अंतकरणाची कृपा झाल्याशिवाय मनुष्य शास्त्र पाहणार नाही, शास्त्र कृपा झाल्याशिवाय ईश्वर कृपा करणार नाही, आणि ईश्वराची कृपा झाल्याशिवाय संत जीवनामध्ये प्राप्त होणार नाही. संतांची प्राप्ती होणं तेवढं सोपं नाही, संतांची प्राप्ती होणं फार कठीण आहे Maharaj. ते सहजासहजी भेटत नसतात. का बरं? एकतर ते कळतच नाहीत Maharaj, आपल्या जवळच असतात, आपल्या अवतीभोवतीच असतात. पण जरी अवतीभोवती असले तरी त्यांना ओळखण्याची दृष्टी आपल्याला नसते. आपण त्यांना सामान्य म्हणतो. पण संत नव्हती जगी माणसाच्या सारखे. संत माणसासारखे दिसतात पण माणसासारखे नाहीत. मग कसे आहेत ते? चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कोंब, येर माणूसपण ते भांब. हे माणूसपण फक्त कल्पना त्यांच्याविषयी आहे. ते चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब आहे. ते त्यांनी सुखाचे अवयव घेऊन त्यांनी फिरतात. जे परमात्म्याला प्रिय आहेत नव्हे नव्हे ते संत नाही, तो देवच संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. मी सांगतो असं नाही, Maharaj वर्णन करून सांगतात, हे देव ते संत, देव ते संत.